सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon.
संजीवनी महिला रेडीमेड गारमेंट्स क्लस्टरची पाहणी kopargaon औद्योगिक वसाहतीचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे व राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ओमप्रकाश काका कोयटे यांनी केली. यावेळी बोलताना कोयटे म्हणाले की अतिशय स्तुत्य उपक्रम सुरू केलेला असून माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे व रेणुकाताई कोल्हे यांनी महिलांना स्वावलंबी करण्यासाठी अतिशय चांगलं क्लस्टर सुरू केलेलं आहे. kopargaon शहरातील बाजारपेठ ही औद्योगिक वसाहत संजीवनी युनिव्हर्सिटी संजीवनी कॉल सेंटरच्या माध्यमातून फुलते आहे. मोठी उलाढाल या संस्था करतात, त्यासाठी व्यापारी बांधवांना हे सर्व दाखवले पाहिजे. यासाठी मी निश्चित आग्रह धरणार आहे, असं काका कोयटे kopargaon औद्योगिक वसाहतमधील विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी आले असता त्यांनी प्रतिपादन केलंय. जर kopargaon औद्योगिक वसाहत माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी स्थापन केली नसती तर शेकडो कोटींची उलाढाल होणारे स्थानिक उद्योजक बाहेरील शहरात गेले असते. आपल्याकडे असणारे टॅलेंट स्थानिक भूमिपुत्रांना संधी उपलब्ध करून देऊन जोपासण्याचं काम स्वर्गीय कोल्हे यांनी केलंय. एक व्हिजन ठेवून नेहमी कार्य केले, तेच व्हिजन मला विवेकभैय्या कोल्हे यांच्यात दिसते आहे. kopargaon विवेकभैय्यांच्या नेतृत्वाची वाट आतुरतेनं पाहते आहे. त्यांनी आपल्या व्हिजनप्रमाणे अपेक्षित उपक्रम हाती घ्यावे. व्यापारी महासंघाच्या वतीने आमचे सहकार्य असेल, असंही काका कोयटे म्हणाले. यावेळी समवेत माजी नगराध्यक्ष राजेंद्र शिंदे हे उपस्थित होते.
च्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी महिलांकरता जे क्लस्टर चालू झालेले, हे क्लस्टर पाहून kopargaonमध्ये सुद्धा असं काही होऊ शकतं याचा खूप आनंद झाला. या क्लस्टरच्या माध्यमातून शेकडो महिलांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध झालेला आहे आणि आणखीनही रोजगार या क्लस्टरच्या माध्यमातून निश्चितपणे उपलब्ध होईल. आज या ठिकाणी kopargaon तालुका औद्योगिक वसाहतीच्या रस्त्यांच्या कामाची सुरुवात झाली आणि हे औद्योगिक वसाहतसुद्धा जी स्थापन झाली ते आपल्या तालुक्याचे नव्हे महाराष्ट्राचे लोकनेते कैलासवासी शंकररावजी कोल्हे यांच्या व्हिजनमधून ही औद्योगिक वसाहत तयार झालेली आहे. आणि या औद्योगिक वसाहतीमध्ये मधून जे काही उद्योजक उभे राहिलेले आहे, आमचे राजाभाऊ शिंदे असतील, अग्रवाल कुटुंबीय, ठोळे कुटुंबीय, होन कुटुंबीय, हे सगळे कुटुंब यांना जर औद्योगिक वसाहतीत जागा मिळाली नसती, हे सगळे बाहेरगावी व्यवसाय करण्याकरता, उद्योग उभारण्याकरता गेले असते. परंतु या ठिकाणी कैलासवासी कोल्हे साहेबांच्या व्हिजनमधून ही जी औद्योगिक वसाहत तयार झालेली आहे, या वसाहतीमुळे ही सगळी मंडळींनी या ठिकाणी उद्योग व्यवसाय उभे केले आणि त्यामुळे kopargaonच्या विकासाला, kopargaonच्या व्यवसायाला निश्चितपणे चालना मिळालेली आहे. या औद्योगिक वसाहती जबाब जबाबदारी आता विवेक भैया सांभाळत आहेत, तर विवेक भैयांच्या कामाला आमच्या kopargaonकरांच्या, kopargaonच्या व्यापारी महासंघाच्या शुभेच्छा.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, kopargaon.
फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका kopargaon. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.